मी जरी कामगार कुटुंबातील असलो तरी कामगार चळवळीत काम करण्याची प्रेरणा हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्योग टिकवा कामगार जगवा या उद्देशाला प्रेरित होऊन कामगार संघटना व कामगार क्षेत्रात काम करण्याचा निर्णय घेऊन कामगारांना न्याय व हक्क मिळवून देण्याचा निर्धार केला, अशी माहिती ज्ञानप्रबोधिनीच्या तेलुगू भाषिकांची प्रगती या विषयावर माहिती संकलन करण्यासाठी कामगार सेना कार्यालयात आलेल्या विद्यार्थ्यांना विष्णू कारमपुरी यांनी दिली. ज्ञानप्रबोधिनी संस्थेच्या वतीने तेलुगू भाषिकांचा विकास आणि संस्कृती या विषयावर अभ्यास दौरा अभियानांतर्गत देविदास यादव सर यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी समूह कामगार सेना कार्यालयात आले असता कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी यांनी त्यांचे स्वागत केले आणि प्रत्यक्ष चर्चेस सुरुवात झाली. यावेळी सर्व विषयांबरोबर स्वतः कारमपुरी महाराजांनी कामगार क्षेत्रात कसा सहभाग घेतला असा एक प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारला असता कारमपुरी म्हणाले, मूळ तेलुगू भाषिक समाज हा कष्टकरी समाज आहे. या कष्टकरी कामगारांना त्यांचा हक्क आणि न्याय मिळवून देण्यासाठी तत्कालीन कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड व्यंकप्पा मडूर आणि त्यांचे अनेक सहकारी, त्याचसोबत नरसय्या आडम मास्टर यांच्या चळवळीला प्रेरित होऊन चळवळ करण्याचा विचार पक्का केला. परंतु प्रत्यक्ष कामगार क्षेत्रात काम करण्याची जी प्रेरणा मिळाली ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्योग टिकवा कामगार जगवा या विचाराने प्रेरित होऊन. ज्ञानप्रबोधिनीच्या विद्यार्थी समूहाच्या तेलुगू भाषिक प्रगती या विषयावर अभ्यास करताना अभियानांतर्गत महाराष्ट्र कामगार सेना कार्यालयात देविदास यादव यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या विद्यार्थ्यांसह सदर प्रसंगी कामगार सेनेचे विठ्ठल कुराडकर, रेखा अडकी, प्रसाद जगताप, अरुण सिटगिद्दी, स्वाती शिंदे, श्रीनिवास चिलवेरी, श्रीनिवास बोगा, पप्पू शेख आदी उपस्थित होते.
त्यामुळे ते तर पूर्णपणे असं सोलापूरमध्ये एक आडम मास्तरांचं कार्यालय आहे, माजी आमदार, ते शिवसेना प्रणित कार्यालय आहे. मग आपण पक्ष न करता आता स्वतंत्र पक्ष काढलेला, मग आपण एक पक्ष वेगळा लाल बोटाच का करावा असं या इकडं आलेलं आहे. तर ते त्यांचा विषय नाही, म्हणजे काय तुमचा विषय नाही. फक्त मला सांगायचं काय, हे कामगारांचं प्रतिनिधी करण्याचं हे कार्यालय आहे. त्यांच्या काय अडचणी चांगले आहे, काही काय प्रश्न नाही, कौटुंबिकपासून आपल्या सार्वजनिक सर्व विषय आम्ही सोडवतो. हे आमचे ते तुमचे प्रमुख आहेत कार्यालय विठ्ठल कुराडकर, महिला ज्या अध्यक्ष आहे रेखाताई आहे, ते आमचे पप्पू शेख आहे, ते मॅडम आहे, ते टायपिंग शिंदेताई, तुमचे प्रसिद्धी माध्यम आहे, पेपर आहे, त्यांचे स्वतः ते चॅनेल देखील आहे, त्यांचं काम श्रीनिवास भोगा म्हणून चालेल. तर तुम्हाला आता काय अपेक्षित आहे?
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.